अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. सज्जन हो, आज 4 ऑगस्ट. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे अवघाची संसार सुखाचा करीन भाग 1. ज्या ज्ञानेश्वर महाराजांनी अवघ्या 21व्या वर्षात समाधीस्थ होऊन जगापुढे ज्ञानाची ईश्वरी ठेवली, ते ज्ञान म्हणजे काय हे सामान्य जीवाला पाहायला, ऐकायला, बघायला मिळाले. त्या ज्ञानेश्वर महाराजांनी ब्रह्मचर्यामध्ये समाधी घेतली, त्यांनी लग्नच केले नाही, तरीही ते ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. जाईन गे माय तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. लग्न न करता माहेराने संसार करणारे संत पाहिले की सामान्य जीवाला आश्चर्य वाटते. मात्र जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती हे त्यांचे कार्य अखंड सुरूच आहे. मात्र त्यांचा संसार, त्यांचे सुख काय आहे आणि कशात आहे, त्यालाच त्यांनी सुख का म्हटलेले आहे, त्यासाठी काय करावे लागेल याचा विचार प्रत्येक मानवाने करावा. म्हणून सद्गुरू यशवंत बाबा महाराज आवर्जून म्हणतात, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. संतांना स्वतःचा संसार नसतोच, कारण संसार नवरा बायकोचा असतो. संतांच्याकडे नवरा आणि बायको हा भेद नसतो. त्यामुळे संतांचा संसार भेदरहित संसार. संसार या शब्दाचा अर्थ जग. अवघे जग मी सुखी करेन, अवघे जग मी आनंदाने भरून टाकेन. मग त्यासाठी काय करेन तर जाईन गे माय तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. सासरी संसारात नांदणारी नवीन सून, तिला सारेच वातावरण नवीन असते. आईच्या ठिकाणी सासू आलेली असते, वडिलांच्या ठिकाणी सासरे आलेले असतात, भावाच्या ठिकाणी दीर आलेला असतो, बहिणीच्या ठिकाणी नणंद आलेले असते आणि सासरी प्रत्येकाचे वागणे तिच्यावर अविश्वास असेच असते. ती चुकते कुठे यावरच साऱ्यांचे लक्ष असते. ती सुद्धा प्रत्येक गोष्ट भिवून करत असते आणि भीत्यापाठी ब्रह्मराक्षस लागलेला असतो. त्यामुळे तिची चूक होते, सासू बोलते, सासरा बोलतो, दीर बोलतो, तिला सुख हे कुठेच उदाहरणासाठी सुद्धा बघायला मिळत नाही.
नवरा हे उदाहरणासाठीचे सुख म्हणावे तर त्याने आईचे ऐकावे की बायकोचे ऐकावे हा सुद्धा प्रश्न पडतो. मग तिने सुख कुठे शोधावे? त्यासाठी तर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जाई नगे माय तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. मग या नव्या नवरीला ज्या वेळेला आपल्या माहेरी जायला मिळते त्यावेळी तिला केवढा आनंद होतो. कारण माहेरचे गाव म्हणजे सुखाचे गाव, माहेर म्हणजे सुखाचा ठेवा. ती 4 दिवस राहते पण कोकरासारखी बागडते, उड्या मारते, आनंद लुटते. तसे संतांचे माहेर हे पंढरपूर आहे. तिथे त्यांची विठाई आहे, ती त्यांना सारे सुख देत असते, हा त्यांचा ठाम विश्वास असतो. म्हणून सुख पूर्ण तृप्त होईपर्यंत ते लुटत असतात. मगच पुन्हा सासरी येतात. सासरी दुःख झाले की माहेरी जावे, हा सुखाचा शोध संतांनीच लावला. काय आहे हो असे त्या पंढरपुरामध्ये? पांडुरंग तो काळा काळा पांडुरंग, काळ्या पाषाणाचा आहे. मात्र रुक्मिणीला आई न म्हणता त्याला विठाई म्हणतात. तो जरी पाषाणाचा असला, तो जरी काळा असला, तरी त्याच्या चेहऱ्याकडे एकदा जरी पाहिले तरी आईला पाहिल्याचा अनुभव, सुख सोहळा प्रत्येक संत, प्रत्येक वारकरी भोगत असतो. या जगामध्ये फक्त दोनच रंग आहे, एक काळा आणि एक पांढरा. काळ्या रंगाचे वैशिष्ट्य असे, मुलाची रंगपेटी उघडावे, ते सारे रंग भिजवून एकत्र करावे, त्या सर्वांचा मिळून जो रंग होतो त्याला काळा म्हणतात. तोच रंग माझ्या विठोबाचा आहे, कारण हे सर्व सुखाचे आगर आहे. त्याच्या जीवावर तर ज्ञानेश्वर महाराज मोठी प्रतिज्ञा करीत आहेत. काही जण संकुचित प्रतिज्ञा करतात तर संत कायम मोठी प्रतिज्ञा करतात. अवघाची संसार सुखाचा करीना, सर्व जगतामध्ये मी, तिन्ही लोकांमध्ये मी आनंद भरेन. कारण या वारीचा, या विठ्ठलाचा आनंद इहलोकापुरता मर्यादित नाही, तर इथे जसा आनंद चाललेला असतो तो स्वर्गीय सुख सोहळा स्वर्गीय देवांना अनुभवता येत नाही. म्हणून स्वर्गाचे देव सुद्धा हा आनंद सोहळा भोगण्यासाठी पृथ्वी तलावरती संतांच्या माहेरी पंढरपुरात येतात. कारण संतांची बुद्धी ही संकुचित नसते. आपण घराला विश्व मानतो तर संत विश्वाला घर म्हणतात. हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला, असे संत विश्व व्यापक असतात. म्हणून श्री महाराज म्हणतात, माझे कार्य आहे आनंद देण्याचे. जो भक्त माहेरी आला त्याला मी आनंद देणारच, रिक्त हस्ते कोणालाही पाठवणार नाही. ही सद्गुरू यशवंत बाबांची धारणा आणि संतांची धारणा एकच नव्हे काय? असा तो पांडुरंग अवघा रंग एकची झाला, रंगी रंगला श्रीरंग. मी तू पण गेले विलया, मिठी घातली पंढरी राया.
त्याच्या चरणी मिठी घाला, त्याच्या चरणी साकडे घाला, त्याच्या चरणी लोटांगण घाला, त्यांच्या चरणी दुःखे घाला. तो वाईट हरण करणारा आहे व चांगले देणारा तो पांडुरंग आहे. त्याच्या रंगात रंगून जा, असे आवर्जून सद्गुरू यशवंत बाबा महाराज आपणाला सांगतात. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.